नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत चवळीच्या डिर्या बनवणार आहोत आपण. तर इथे आपण एक जुडी डिर्या घेतलेली आहे. तर आपण जेव्हा चवळी पेरतो तेव्हा तो वेल जो असतो त्या वेलाचे आपल्या ह्या कोवळ्या कोवळ्या अशा प्रकारे ह्या तोडाव्या लागतात आपल्याला दांड्या, आणि याची भाजी अगदी छान लागते. तर अशा प्रकारे आपल्याला हे निवडून घ्यायची आहे. आणि जाळ जास्त कडक दांडी असली म्हणजे आपल्याला हे थोडंसं असं काढून घ्यायचं आहे. आणि अशा कोवळ्या कोवळ्या असे हे पानं वगैरे असे कोवळे कोवळे हे घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण हे निवडून घेणार आहोत आज भाजी. हे असे मोठे पानं असतील ते काढून टाकायचे आपल्याला. अशा प्रकारे अगदी कोवळे कोवळे पानं आणि असे खालची थोडंसं काडी तोडून टाकायची आहे, म्हणजे दांडी तोडून टाकायची आहे. तर अशाच प्रकारे आपण ही सर्व भाजी निवडून घेणार आहोत. आणि ही भाजी आपण सुकी बनवणार आहोत, कारण शेंगदाणे लावूनसुद्धा पातळ तुम्ही बनवू शकता किंवा लालसुद्धा बनवू शकता अशी दाटसर भाजी, आणि एक सुकी असे तीन प्रकारे आपण ही भाजी बनवू शकतो. तर आज आपण सुकी भाजी बनवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण या डिर्या निवडून घेतलेल्या आहे आणि अशी जुडीची जुडी तयार केलेली आहे. आणि आता आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहे. आणि आता बघा हे कापून घेऊ आपण बारीक अशी. तर अशा प्रकारे आपल्याला ही बारीक कापून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपण ह्या डिर्या कापून घेतलेल्या आहे. आणि आता आपण हे कुकरमध्ये घातलेले आहे. तर यांना धुवून घेऊ आपण आणि पाणी घालू. आता झाकण लावू आपण आणि फक्त एक शिटी काढून घेणार आहोत. तुम्ही पातेल्यात जर टाकलं तर याला 10 मिनटं लागतील शिजायला. थोड्याशा दांड्या आपल्या या ज्या काड्या असतात त्या भाजीच्या त्या कडक असतात, कडक म्हणजे रफ असतात, तर थोडंसं शिजायला या कुकरमध्ये कसं पटकन आपल्या एका शिटीमध्ये व्यवस्थित होऊन जातात ते. तर आता आपण कुकर गॅसवर ठेवू आणि एक शिटी काढून घेऊ. तर इथे आपली कुकरची वाफ झालेली आहे. आता उघडतो आपण. हे बघा शिजलेल्या आहे आपल्या डिर्या. आणि आता आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर इथे आपण कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवून घेऊ. इथे कढईमध्ये तेल घालू आणि भाजीसाठी आपण जिरं मोहरी घालणार आहोत फोडणीला. लसूण कुटून घेतलेला आहे आपण, एक कांदा घेतलेला आहे छोटा, हळद, तिखट, मीठ असं आपल्याला लागणार आहे. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण, जिरं घालू. जिरं मोहरी छान तळतळलेली आहे. आता हे ठेचून घेतलेला लसूण आहे, हा कापून घालायपेक्षा हा असा ठेचून घाला, भाजीची चव अगदी अशी छान जास्त वाढते, अप्रतिम अशी चव लागते भाजीची ठेचून घातल्यामुळे लसूण. आणि आता कांदा घालू.
कांदासुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, जास्त लाल करायचं नाही आहे. अगदी पटकन होणारी सिंपल अशी भाजी आहे. तर ही भाजी तुम्ही मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या टायमाला थोडंसं आपल्याला कोरडं वगैरे चालून जातं, तर संध्याकाळच्या टायमाला अशी कोरडी भाजी तुम्ही बनवू शकता ह्या चवळीच्या डिर्यांची. हळद घालू आपण, अगदी थोडं धन्याचं पूड घालू, तिखट घालू एक चमचा, छोटा चमचा आहे बघा, चवीनुसार मीठ घालू. आणि आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून ते कच्चेपणा निघून जाईल. आणि आता या डिरे आपण काढून घेतलेले आहे पाण्यातून. आणि काय करायचं आहे आपल्याला, असं थोडंसं हाताने दाबून आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे कांद्यामध्ये वगैरे. आणि आता हे शिजलेल्या डिऱ्या घालू आपण यामध्ये, मिक्स करून घेऊ. आणि अगदी घोटभर पाणी घालू आपण. याने काय होईल की आपले जे मसाले आहे आपल्याला अजून ही परतायची आहे आपल्याला मसाल्यांबरोबर, तर ते जळायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे अगदी. आणि आता थोडंसं शिजून घेऊ आपण, म्हणजे भाजी आणि मसाले सर्व एकजीव होतील. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करू आपण. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपली चवळीच्या डिर्यांची कोरडी भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.